राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पैठण तालुका अध्यक्ष श्री विजय अंबादास चव्हाण यांनी सोमवारी 11 नोव्हेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते त्यांनी संभाजीनगरात शिवबंधन बांधले. विजय चव्हाण यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य महमूद शेख, अविनाश राठोड, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका उपाध्यक्ष अजय राठोड, संजय पवार, अख्तर शेख व ऑफिस इनामदार यांनीही अजित पवार गटाला रामराम करत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व स्वीकारले. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्याकडे आला आहे. पुढील काही दिवसांमध्येच विद्यमान विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होईल. मात्र अशी परिस्थिती असली तरीही पैठण विधानसभा मतदारसंघातून बलाढ्य धनशक्तीला पराभूत करून शिवसेना पक्षाचे उमेदवार दत्ता गोरडे यांच्या प्रचारार्थ मतदाराच्या भेटीगाठीस तातडीने लागणार असल्याची ग्वाही यावेळी विजय चव्हाण यांनी दिली. याप्रसंगी उपजिल्हाप्रमुख अशोक शिंदे, तालुका प्रमुख आनंद भालेराव, तालुका संघटक सोमनाथ जाधव, पैठण संपर्क प्रमुख मंगेश दळवी व इतर संघटक सचिन तायडे उपस्थित होते.